नमस्कार, बोल सौरभ या पॉडकास्टमध्ये सर्व प्रेक्षकांचे, जनतेचे मी स्वागत करतो. खरं तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की उमेदवार कसा असला पाहिजे, त्याचं व्हिजन काय, मिशन्स काय, याच्यावर आपण चर्चासत्र करणार आहोत. राज्य निवडणूक आयोगाने दोन दिवसापूर्वी च्या दोन डिसेंबर रोजी नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका त्या ठिकाणी जाहीर केल्या. महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषद आणि बेचाळीस नगरपंचायतची निवडणूक त्या ठिकाणी होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं त्या ठिकाणी बिगुल वाजलं. मग उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची भरपूर त्या ठिकाणी ना मांदियाळी त्या ठिकाणी पाहायला भेटली. पण उमेदवार कसा असला पाहिजे या विषयावर आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. मग आपण पुणे जिल्ह्यातील नामांकित भागामध्ये म्हणजेच अर्थात आंबेगाव तालुक्यातील मंचर या भागामध्ये आलोय आणि प्रथमच नगर पंचायतची निवडणूक त्या ठिकाणी होतीये. मग ती कशी काय? कारण की याच्या आधी मंचर ग्रामपंचायत म्हणून हा भाग प्रचलित होता. लोकसंख्या वाढल्यानंतर याचं रूपांतर माजी मुख्यमंत्री तथा आत्ताचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी परवानगी दिल्यानंतर ग्रामपंचायतचं रूपांतर त्या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये झालं आणि एकूण सतरा वार्ड त्या ठिकाणी पडले आणि आपण त्या सतरा वार्डमधून या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मग आपण आज प्रभाग क्रमांक दोन चे इच्छुक उमेदवार, एक उत्कृष्ट महिला सबलीकरण असेल, विविध सामाजिक कार्यक्रम असतील त्यांच्यामध्ये त्यांचा सहभाग आहे, ते म्हणजे माजी ग्रामपंचायत सदस्या तथा आंबेगाव तालुका शिवसेना महिला संघटक सौ संगीताताई राजू बाणखेले हे आपल्या आज पॉडकास्टमध्ये सामील झालेले आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी संगीता राजू बाणखेले. माझं शिक्षण आहे एम ए. मी आज वार्ड क्रमांक दोन मधून इच्छुक उमेदवार आहे.
बर बरं तर आज ताई आपल्यासोबत जॉईन झाले ते त्यांनी इच्छुक उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक दोन साठी टाकलेला आहे. पण त्यांचं व्हिजन आणि मिशन्स काय याच्यावर चर्चासत्र आपण करणार आहे. ताई आपण व्हिजन आणि मिशन्स घेऊन, कारण की तुम्हाला मागच्या पाच वर्षाचा ग्रामपंचायतचा सुद्धा अनुभव आहे, आज प्रथमच नगरसेवक या किंवा नगरसेविका म्हणून तुम्ही आज सामोरे जात आहे, काय व्हिजन आणि मिशन घेऊन तुम्ही प्रभागामध्ये फिरणार आहे?
मी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसच्या इलेक्शनसाठी उभी राहते. याचं कारण फक्त माझं विजन आहे की मंचर शहर एकदम स्वच्छ झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जी माझ्या प्रभागामध्ये जी छोटे घरं आहेत त्यांना मी प्रत्येक ठिकाणी सोलर सिस्टम करून देणार आहे. कारण वीज पुरवठा हा त्यांना बिचाऱ्यांना गरीब असल्यामुळे त्यांना त्याचे बिल भरणं वगैरे त्यांना काही अनढावे झालेलं आहे. त्यांचं बिल कमी करण्यासाठी मी त्यांना प्रत्येकाच्या घरावरती सोलर सिस्टम करून देणार आहे. हे माझं पहिलं विजन असणार आहे. आणि महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं हे माझं दुसरं विजन असणार आहे. कारण माझ्या प्रभागामध्ये गरीब मुस्लिम महिला भरपूर आहेत, त्या की दुसरं घर सोडून दुसरीकडे कुठे कामाला जाऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी मला घरी बसून जो उद्योग करता येईल ते त्यांना उद्योग चालू करून देण्याचं माझं विजन आहे.
ह्या त्यांनी त्यांनी प्रथम जे व्हिजन जनतेसमोर ठेवले ते त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं आहे. आपण थोडासा एक पार्श्वभूमी म्हणून तुम्हाला राजकारणाच्या व्यतिरिक्त हा प्रश्न आहे की राजकारणात येण्यामागचं पहिलं प्रेरणास्थान कोण होतं, की तिथून तुमची सुरुवात झाली की मी समाजासाठी त्या ठिकाणी मी काम करेल म्हणून?
राजकारणात येण्यामागचं माझं प्रेरणास्थान आहे माझे मिस्टर राजेंद्र प्राध्यापक राजेंद्र बाणखेले आणि माझं कुटुंब. माझं कुटुंब पंचेचाळीस लोकांचं कुटुंब आहे. त्या कुटुंबाचा मला खूप मोठा हे आधार भेटल्यामुळं मी आज राजकारणात आले. आणि माझ्या मिस्टरांचं एकच ध्येय होतं की आपल्याला आपल्या गावासाठी काहीतरी काम करायचंय, म्हणून त्यांनी मला राजकारणात पुढे आणलं. माझे मला राजकारणात आणण्यासाठी माझे मिस्टरच आहेत पुढे.
बरं बरं म्हणजे कुटुंब पद्धती तुम्हाला त्या ठिकाणी सपोर्ट पण करते की जेणेकरून मागचा ग्रामपंचायतला सुद्धा त्या ठिकाणी अनुभव तुम्हाला आलेला आहे.
शंभर टक्के. हो हो हो.
तर हा एक त्यांचा भौगोलिक आणि कुटुंबाचा एक संवाद त्या ठिकाणी केलाय. आता मंचर पंचायत नगराध्यक्ष या आरक्षणामध्ये ओबीसी आहे, त्या ठिकाणी तुम्ही ओबीसी मध्ये नगराध्यक्षासाठी इच्छुक आहात का नगरसेविकेसाठी इच्छुक आहात?
नाही, मी नगराध्यक्षासाठी इच्छुक नाहीच आहे. त्याचं कारण असं की जो कोणी नगराध्यक्षासाठी आहे आमचा उमेदवार, तो आमच्या फेवरचाच आहे. तो जाऊन पुढे जाऊन खूप काही काम करणार आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे राहून आम्ही त्यांनाच पाठिंबा दिला आहे.
मी प्रभागामध्ये फिरलो तर प्रभागामध्ये त्यांची इच्छा आहे की तुम्ही नगराध्यक्षासाठी इच्छुक म्हणजे असलं पाहिजे, कारण की त्यांची पण इच्छा आहे की आमचा प्रभागातला जनतेतला उमेदवार जर होत असेल तर नक्कीच आम्हाला आवडेल म्हणून.
नाही, त्यांची इच्छा आम्ही पूर्ण करणार आहे. नगराध्यक्ष जेवढे कामं करणार आम्ही तेवढे प्रभागात मी कामं करणार नगरसेविका होऊन पण.
पण संघटनेसाठी मजबूत काम करणार ही प्रायोरिटी तुम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
चला, या आपण विजनावर आपण त्यांनी त्या ठिकाणी चर्चा केली. आता आपण त्या प्रभागामध्ये फिरल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी आपल्या सामोरे आल्या ते त्यावरच आपण चर्चा करूया. प्रथम आम्हाला एक सांगा की स्थानिक समस्या आपल्या प्रभागामध्ये काय काय आणि त्याच्यावर तुम्ही उपाययोजना काय करणार आहे?
स्थानिक समस्या म्हणजे माझा माझ्या घराकडे जो रस्ता येतो तिथे आता एक ऑडिटोरियमचं काम चालू आहे.
बर,
त्याला चोवीस कोटी निधी उपलब्ध झाला आहे. त्यातला बारा कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यात ज्या साईडला जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम आता चालू करणार आहे. लवकरच तो रस्ता पूर्ण होणार आहे. आणि शाळेला जाणारा रस्ता असल्यामुळे त्या रस्त्यात सुशोभीकरण करणं हे माझ्या प-, प्रथम माझे माझं विजन असणार आहे. आणि त्या साईडला ऑडिटोरियमच्या ज्या साईडला जी जागा शिल्लक आहे तिथे मी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरंगुळा केंद्र उभारणार आहे आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी छोटंसं गार्डन उभारणार आहे.
ओके, म्हणजे ज्या स्थानिक समस्या तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य असताना त्या अनुभवल्या त्याच तुम्ही आता नगरसेविका झाल्यानंतर या पूर्ण करणार आहे, असं एक त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या विजनमध्ये त्या ठिकाणी सांगितलं आहे. दुसरं महत्वाचं असं की तुम्ही एक शिवसेना महिला संघटक आहे, तुम्ही महिलांच्या बाबतीत महिला सबलीकरण असेल, इतर कार्यक्रम असतील त्या महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम करता येते. तर हा महत्वाचा प्रश्न आहे की निवडून आल्यानंतर तुम्ही महिलांसाठी काय करणार आहे?
माननीय एकनाथभाई शिंदे यांनी भरभरून महिलांसाठी लाडका भाऊ म्हणून पंधराशे रुपये चालू केलेत. साहेबां साहेब भरभरून प्रेम देणारच आहे आमच्या महिलांसाठी आणि साहेबांनी सांगितलेले महिलांना कुठलाही निधी कमी पडणार नाही. महिलांसाठी कुठले व्यवसाय असू दे, काय सुरक्षिततेसाठी काय कुठले प्रॉब्लेम्स असतील तेवढे मी सॉल्व्ह करण्यासाठी भरभरून निधी येणार आहे. त्यावेळी मी महिलांसाठी भरपूर काम करणार आहे.
बर, म्हणजे तुम्ही थोडक्यात जे महिलांचे जे उपक्रम असतील, त्यांच्या ज्या स्कीम असतील त्यांना घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करता.
हो हो.
आता सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला जनतेने संधी दिली, तुम्ही त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून रुजू झाल्या, तर सगळ्यात महत्वाचं आपण महाराष्ट्रामध्ये फिरतो की नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण खूप आढळतं, कारण की भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर त्यामध्ये पारदर्शक कारभार करण्यासाठी तुम्ही काय ठेवलंय विजन?
पारदर्शक काम करण्यासाठी मी सर्वप्रथम हेच म्हणेल की माझ्या मंचर शहरामध्ये बरेचसे मुलं सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेतलं आहे त्यांनी, पण ते आज बेरोजगार म्हणून फिरत आहेत.
बर,
गावातील असे ठराविक राजकीय लोक आहेत की ती फक्त बाहेरच्या लोकांना ठेकेदारी देतात किंवा मुलांचा विचार न करता ज्येष्ठ लोकांना ठेकेदारी देतात, कामं देतात. मी तर प्रथम त्यांना प्राधान्य देईल की माझ्या गावातली जी मुलं आहेत सुशिक्षित सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणून काम करतात त्यांना मी मंचरची कामं देऊन त्यांना आपला एक रोजगार उपलब्ध करून देईल. त्यामुळे काय होईल माहिती का की जो भ्रष्टाचार चालला आहे नगरपंचायतमध्ये तो पण बंद होईल आणि मुलांनाही रोजगार मिळेल.
तर अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी पारदर्शक कसा कारभार याच्यावर तुम्ही तुमचा फोकस त्या ठिकाणी सांगितलाय. आता सध्या तुम्ही वार्डामध्ये फिरता, आता त्या ठिकाणी लोकांच्या समस्या पण जाणून घेता, तर जनतेशी संपर्क तुम्ही कशा पद्धतीने ठेवणार आहे?
जनतेशी संपर्क मी माझा संपर्क असाही गेल्या पाच वर्षे होता आणि त्यानंतर मी पाच वर्ष कुठल्याही प्रकारचं माझ्याकडे पद नसताना माझा संपर्क असा जनतेमध्येच होता. माझ्या प्रभागामध्ये कुणाचाही सुखदुःखा सुखदुःखाच्या कार्यक्रमात प्रथम तिथे हजर असते आणि यापुढेही राहील. कोणाच्या काही समस्या असेल ते मी त्वरित पूर्ण करायचं काम शंभर टक्के करेल.
बर, आता तुम्ही सांगितलं की तरुणांना विविध रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध अशा मार्फत मध्ये देणार आहे की तो पारदर्शक कारभार होईल म्हणून मी ते टेंडर पद्धत असेल तर त्या ठिकाणी मी तरुणांना त्या ठिकाणी भरण्याचा अशी नवीन संकल्पना तुम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे.
नवीन संकल्प.
तर हा प्रश्न झाला तरुणांचा. तर दुसरा की ज्येष्ठ नागरिक, तुम्ही सांगितलं विरंगुळ, त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याच महाराष्ट्र शासनाच्या ज्या स्कीम आहे तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे?
ज्या एकनाथभाई शिंदे यांनी ज्या काही ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ज्या उपाययोजना राबवलेल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक असे आहेत की ती काही बाहेर पडू शकत नाही, प्रत्येकाचे काहीतरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे मी त्यांना घरोघरी जाऊन त्या योजनांचं माहिती करून देईल व त्यांचे काही कुठल्याही प्रकारचे फॉर्म्स वगैरे असतील ते मी स्वतः भरून घेईल व स्वतः त्याची पूर्णता करेल.
बर, तर अशा पद्धतीने तुम्ही ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही असे कार्यक्रम लावणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आता एक शिवसेना महिला संघटक म्हणून पण काम करताय, तुम्हाला अजून तिकीट जाहीर झाले का नाही अजून ते अजून अदृश्यरित्या आहे, तर तुम्ही समाजामध्ये काम करतायचे, तर आता सध्या तुम्ही कोणत्या पक्षावर तिकीट लढणार आहे की तुम्हाला संधी तर भेटेलच की मी एक संघटक म्हणून आहे, जर नाही भेटलं तर पुढचं आव्हान काय राहणार तुमच्यासमोर?
नाही, तिकीट तर मला मिळणारच आहे.
बर.
मी पाच वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते. मी शिवसेनेच्या चिन्हावरतीच ग्रामपंचायत सदस्याचे उमेदवारी लढले होते आणि आत्ताही मला धनुष्यबाणाचीच उमेदवारी भेटणार आहे. एकनाथभाई शिंदे यांच्याकडनं मला उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि मी धनुष्यबाणावरतीच लढणार आहे.
ओके. म्हणजे तिकीट एका ठिकाणी तुमचं फिक्स झालंय प्रभाग क्रमांक दोन साठी.
फिक्स झालेला आहे दोन मधून.
बरं, अशा पद्धतीने त्यांनी आपल्या संगे संवाद साधलाय की लोकांना काय हवंय, कशा पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी समस्यांना सामोरं जात जावं लागतंय, तर या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चासत्र केलेलं आहे. त्यांना प्रभाग क्रमांक दोन साठी त्या इच्छुक आहेत आणि त्यांनी याच्या मागचाही पाच वर्षाचा दांडगा अनुभव त्यांच्यापाशी आहे. बघूया लोक त्यांना कशा पद्धतीने ऍक्सेप्ट करतात आणि कशा पद्धतीने त्यांना मतदान करतायत. तर आपल्या समोर होत्या माजी ग्रामपंचायत सदस्या तथा महिला संघटक सौ संगीताताई राजीव बाणखेले.